अभिनेता दिग्दर्शक महेश कोठारे एका नव्या फिल्मच्या तयारीला लागलेत. सिनेमाचं नाव आहे dubhang. आदिनाथ कोठारे आणि उर्मिला कानेटकर ही जोडी यात एकत्र दिसणार आहे. पण त्याआधी ideachi kalpana या सचिनच्या सिनेमातही महेश कोठारे एका हटके रोलमध्ये दिसणार आहेत. सचिन सोबत पहिल्यांदाच काम करताना कशी धमाल आली जाणून घेऊया महेश कोठारे यांच्याकडून. पाहूया आमचा प्रतिनिधी प्रशांत अनासपुरे यांनी त्यांच्याशी केलेल्या या खास गप्पा.
तुला 50 लाख रुपये हवेत. May I come in, sir?
प्राण गेला तरी मी तुला एक छदाम देखील देणार नाही.
ideachi kalpana या सिनेमामधनं दिग्दर्शक अभिनेता महेश कोठारे आणि सचिन पहिल्यांदाच एकत्र येत आहेत. काय आहे ही कल्पना जाणून घेऊयात महेश कोठारे यांच्याकडनं. महेशजी, खूप खूप स्वागत तुमचं. नेमकी ही कल्पना म्हणजे सचिन आणि तुम्ही पहिल्यांदाच एकत्र येत आहे, ही कशी कल्पना आली बाहेर, काय कसं?
माझी फी झाली 150.
ही ideachi kalpana सचिनची आहे. सचिननी मला काही वर्षापूर्वी सांगितलं होतं का महेश आपण एकत्र येऊया. मला पण ती ideachi kalpana आवडली होती, पण मी म्हटलं का कॉन्सेप्ट चांगला पाहिजे, सब्जेक्ट पाहिजे.
कमिशनर असेल तुझा भाऊ तर आपल्या घरचा.
लोक जेव्हा आपण एकत्र येऊ तेव्हा लोकांची अपेक्षा खूप वाढतील, तर सब्जेक्ट कसा पाहिजे.
अरे ती पोरगी म्हणजे आपल्यासाठी त्या ठाकूरचा ब्लँक चेक आहे.
आणि अचानक एक दिवस त्यांनी मला फोन केला का महेश एक स्क्रिप्ट आहे, तू वाचून बघ. त्यांनी मला स्क्रिप्ट दिलं, मी वाचलं, मला आवडलं स्क्रिप्ट. त्यामध्ये मला काही गोष्टी वाटल्या, मी त्याला सांगितल्या, त्यांनी त्याच्यामध्ये काही दुरुस्ती केली.
अरे श्रीराम, चल माझ्या बरोबर.
मला पुन्हा त्यांनी फोन केला, पुन्हा एकदा ऐक, पुन्हा ऐकलं आम्ही. असं आम्ही बरेचदा भेटलो एकत्र. आणि त्यांनी मला स्क्रिप्टवरती खूप त्यांनी मला फ्री हँड दिला, म्हणजे तू डिसाईड कर तुला काय चांगलं वाटते. पण मला असं एकंदर ते स्क्रिप्ट मला आवडलं आणि आम्ही मग ठरवलं का चला ही करूया ideachi kalpana. आणि आम्ही ती केली आणि ती पूर्ण झालेली आहे. आणि आता 31 डिसेंबरला ती रिलीज होते आहे.
यातली एकूणच गाणी बघता एकदम धमाल केलेली दिसते आणि तुम्ही डान्स केलेला आहे, तर तो अनुभव कसा होता डान्स वगैरे?
कसं आहे, बेसिकली सचिन हा एक डान्सर आहे, म्हणजे त्यांनी नच बलियेमध्ये ते प्रूव्ह केलेलं आहे, त्याला त्याचं प्राईज पण मिळालं. त्यांनी आधी पण त्याच्या नवरी मिळे नवऱ्याला पासून ते अगदी बनवा बनवी आणि सगळ्या चित्रपटामध्ये खूप डान्सची धमाल केलेली आहे. अशोक सराफ हा सुद्धा एक अगदी रुजलेला डान्सर आहे. मी डान्सर नाही आहे, पण माझ्याकडे एक आर्ट आहे, लोकांना असं भासवायचं की मी डान्सर आहे म्हणून, आणि ते मी धुमधडाक्यापासून करत आलेलो आहे. पण इथे ह्या डान्सरबरोबर काम करायचं होतं मला, आणि ह्या डान्स सिक्वेन्स आहे अख्खा, हे गाणं सुद्धा टेरिफिक आहे. ideachi kalpana, ideachi kalpana, या गाण्यामध्ये एक रिदम आहे, एक फोर्स आहे. पण का कोणास ठाऊक, सचिनची एनर्जी, अशोकचा उत्साह, अशोकचा रिदम आणि त्या गाण्याचा इनहेरिट बीट यांनी मला एक डान्स करायला लावला आणि ते धमाल झाला डान्स. <laughs>
आम्ही
ideachi kalpana, ideachi kalpana,
ideachi kalpana, ideachi kalpana,
ideachi kalpana, ideachi kalpana.
आतापर्यंत Ashok Saraf, Mahesh Kothare आणि लक्ष्मीकांत बेर्डे असं त्रिपाच्या अनेक धमाल आतापर्यंत अनुभवलेली आहे. हा सिनेमा करताना कुठे लक्ष्मीकांतची आठवण जाणवली कुठे?
लक्ष्मीकांत बेर्डेची आठवण तेव्हा पावलोन पावली येत होती, कारण लक्ष्मीकांत बेर्डेशिवाय मी कुठलीही कलाकृती केली नव्हती तो हयात असेपर्यंत. अगदी धूमधडाक्यापासून ते अगदी पछाडलेलापर्यंत. पछाडलेला लक्ष्मीकांत बेर्डेचा लास्ट चित्रपट होता. सडनली आम्ही जेव्हा एकत्र आलो तिघही, तेव्हा चौथा गडी नव्हता आमच्याबरोबर. ते आम्हाला जाणवलं आणि आम्हाला त्याची खूप खंत वाटली.
दे दनादन असेल, धुमधडाका, अनेक सुपरहिट सिनेमे तुम्ही आतापर्यंत दिलेले आहेत. आता नेक्स्ट येणाऱ्या प्रेक्षकांसाठी काही आहे तुमच्या डोक्यात?
आता मी माझ्या मुलाला घेऊन चित्रपट करतोय dubhang. दबंग नाही, dubhang. <laughs> पण dubhang हा एक छान सब्जेक्ट आहे. त्यात आदिनाथ आहे माझा मुलगा, उर्मिला कानेटकर आहे त्याच्याबरोबर, अजिंक्य देव आहे आणि सोनाली कुलकर्णी आहे. म्हणजे रमेश देवांचा मुलगा अजिंक्य देव आणि महेश कोठारेचा मुलगा आदिनाथ कोठारे हे एकत्र येत आहेत दुभंगमध्ये.
ideachi kalpana म्हणजे तुम्ही स्वतः एक दिग्दर्शक आहात आणि एक सचिन सारख्या दिग्दर्शकांच्या हाताखाली तुम्ही हे करताना कुठे मनामध्ये, तुमच्या मनामध्ये काही असं द्वंद्व आहे?
अजिबात नाही, कारण कसं आहे, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, कारण ॲज अ डायरेक्टर म्हणजे 1984, 1984 ह्या वर्षी मी एक चित्रपट केला होता, लेक चालली सासरला. त्याच्यामध्ये मी NS वैद्यांच्या डायरेक्शनच्या अंडर काम केलं होतं. चित्रपट सुपरहिट झाला, सिल्वर ज्युबिली झाला. त्यानंतर मी धूमधडाका सुरू केला 85मध्ये. तेव्हापासून मी दिग्दर्शक झालो, निर्माता झालो आणि तेव्हापासून ते आज तागायत मी कधीही कोणाच्या अंडर काम केलं नाही. म्हणजे तब्बल 26 वर्षांनंतर मी बाहेर काम केलं ॲज अ ॲक्टर म्हणून, सुद्धा एका वेगळ्या डिरेक्टरच्या अंडर. पण तो डिरेक्टर कोण एरागेरा नव्हता, डिरेक्टर होता सचिन पिळगावकर. कॅरेक्टर जगवायची आहे, ती मी केली. <laughs>
अवधूत गुप्तेचं संगीत आहे, त्यातली गाणी ऐकून पाहता आणि सचिनने पण गाणी गायलेली आहे, तुम्हाला कसं वाटलं?
ते अवधूत गुप्ते हा माझा आवडता संगीतकार आहे. अवधूत गुप्ते बरोबर मी खूप पूर्वी प्रयत्नही केला होता काम करायचा. अनफॉर्च्युनेटली ते काही जमलं नाही. आज अवधूत गुप्तेच्या संगीतबद्ध चित्रपटात मला काम मिळालं, हे मला मजा आली. अवधूत गुप्तेचं गाणी, सगळी गाणी चांगली आहेत. चित्रपटामध्ये एकंदर जितक्या गाणी आहेत सर्व गाणी चांगली आहेत, पण ज्या गाण्यावर मी डान्स केलाय ना ते सचिन पिळगावकरचं संगीत आहे, त्याला <laughs> मजा आली.
प्राण गेला तरी मी तुला एक छदाम देखील देणार.
शेवटचा प्रश्न, ideachi kalpana आहे, तुम्ही तिघं एकत्र आलेला आहात, प्रेक्षकांनी का पाहावा सिनेमा, काय वैशिष्ट्य सांगाल सिनेमाचं?
80 रुपये?
प्रेक्षकांनी हा सिनेमा जर पाहिला नाही तर त्यांच्यासाठी I will be very sorry to say they will miss something in life.
मागच्या सिग्नलला तुला हवालदारने पीयूसी साठी अडवला, त्याला पटवून मी तुला सोडवला, त्याची माझी फी झाली 150 रुपये. 70 रुपये तूच दे मला.
<laughs> चित्रपट पाहायलाच पाहिजे.
त्याच्याशी शेकहँड केल्यावर स्वतःच्या हाताची बोटं मोजून मिळवीत इतका मोठा भामटा.
If you want fun, धमाल entertainment, ideachi kalpana.
Good afternoon. Commissioner Thakur.
Thank you.
खूप खूप धन्यवाद Saam मराठीशी बातचीत केलं.
Commissioner असेल तुझा भाऊ तर आपल्या घरचा.
तर हे होते महेश कोठारे.
घरचा नाही, मुंबईचा कमिशनर आहे तो.
फुल धमाल entertainment सिनेमा आहे तो, प्रेक्षकांना नक्कीच आवडेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे.
अरे ती पोरगी म्हणजे आपल्यासाठी त्या ठाकूरचा ब्लँक चेक आहे.
कॅमेरामॅन अनुपसह प्रशांत अनासपुरे, साम मराठी, मुंबई.